आपल्या लाडक्या बहिणींसाठी पॅकेज घेऊन आलेले अजितदादा राज्यातल्या बहिणींना भेटण्यासाठी मोठ्या तयारीत गुलाबी यात्रा घेऊन निघाले. सोबत गुलाबी साडी, गुलाबी कोट आणि गाडीवरचे अक्षरही गुलाबीच. अर्थात ajit pawar यांच्या जनसंवाद यात्रेची नाशिक जिल्ह्यातल्या दिंडोरी इथून सुरुवात झाली. आता नव्या राष्ट्रवादीला गुलाबी रंगात भिजवून दादा महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात फिरताना दिसतात. विधानसभेच्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून या यात्रेला राष्ट्रवादी काँग्रेसकडून विशेष महत्त्व दिलं जाणार असल्याचं बोललं जातं. सोबतच ajit pawar यांच्यासाठी ही महत्त्वाकांक्षी जनसंवाद यात्रा असणार आहे. आता यामागे नेमकं काय समीकरण आहे ते बघूया आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी सर्वेश, तुम्ही बघताय Satte pe satta, म्हणजे अगदी थोडक्यात आणि तितकंच महत्त्वाचं. या यात्रेच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा महिला आणि युवा मतदारांशी विशेष संवाद होणार आहे. महिलांसाठी राज्य सरकारने आणलेली ladki bahin योजना, मोफत उच्च शिक्षणाची योजना, महिला वसतिगृहांची निर्मिती आदी योजनांसोबतच शासनाने अर्थात महायुती सरकारने जनतेसाठी काय केलंय याचाच हिशोब अजित पवारांकडून मतदारांना देण्यात येत असल्याचं दिसतंय. तसेच विधानसभेसाठी महायुतीलाच मतदान करा असं आव्हान प्रत्यक्ष अप्रत्यक्ष केलं जात असल्याचं बोललं जातं. विशेष म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar पक्षाकडे असणारे आमदार तसेच ज्या मतदारसंघावर त्यांचा पक्ष दावा करणार आहे अशा मतदारसंघामध्ये ही यात्रा फिरत असल्याचं दिसतंय. नरहरी झिरवळ यांचा मतदारसंघ असणाऱ्या नाशिकच्या दिंडोरी इथून सुरुवात झाल्यामुळे उत्तर महाराष्ट्रात असणारे एकूण विधानसभेचे मतदारसंघ, त्यासोबतच राष्ट्रवादी काँग्रेसचे सध्या असणारे 8 आमदार ज्या मतदारसंघात आहेत तिथे लक्ष दिलं जातं. नरहरी झिरवळ, छगन भुजबळ, अनिल पाटील, सरोज अहिरे, माणिकराव कोकाटे असे अनेक राष्ट्रवादी अजित पवार काँग्रेसचे आमदार या भागात आहेत. त्यामुळे या सगळ्या नेत्यांसाठी अजितदादा मैदानात उतरले आहेत असं म्हणायला हरकत नाही. लोकसभा निवडणुकीला उत्तर महाराष्ट्रामध्ये नाशिक जिल्ह्यातल्या दोन्ही मतदारसंघात तसेच धुळे मतदारसंघातही महाविकास आघाडीने विजय मिळवला. त्यामुळे या मतदारसंघात शिवसेना ठाकरे गट, काँग्रेस आणि राष्ट्रवादी sharad pawar पक्षाचे अनेक नेते लोकसभेतल्या विजयामुळे उत्साही आहेत. त्यामुळे या मतदारसंघात शिवसेना ठाकरे गट, काँग्रेस आणि राष्ट्रवादी sharad pawar पक्षाचे अनेक नेते लोकसभेतल्या विजयामुळे उत्साही आहेत आणि मतदारही लोकसभेच्या निवडणुकीत महाविकास आघाडीच्या बाजूने झुकले होते. त्यामुळे या भागात अजित पवारांच्या आमदारांना कदाचित धोका निर्माण झाला असावा. त्यामुळे विधानसभा निवडणुकीमध्ये त्याची पुनरावृत्ती होऊ नये, राष्ट्रवादी आणि महायुतीचे आमदार निवडून यावेत यासाठी अजित पवारांनी उत्तर महाराष्ट्रापासून सुरुवात केली आहे. तसं पाहिलं तर नाशिकच्या शहरी भागात भाजप आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची चांगली ताकद होती. ग्रामीण भागात एकसंघ राष्ट्रवादी असताना चांगली ताकद होती. तसेच शिवसेना फुटीपूर्वी शिवसेनेने सुद्धा या भागात चांगलं वर्चस्व निर्माण केलं होतं.
अजित पवारांनी ज्यावेळी राष्ट्रवादी पक्ष फोडला त्यावेळी त्यांना साथ देणाऱ्यांपैकी छगन भुजबळ, अनिल पाटील, माणिकराव कोकाटे, नरहरी झिरवळ या महत्त्वाच्या नेत्यांचा समावेश होता. त्यामुळे sharad pawar यांच्या पक्षाने या नेत्यांवर अनेक टीका केली. छगन भुजबळ यांच्या येवला या मतदारसंघातून sharad पवारांनी त्यांच्या जनसंवाद दौऱ्याची पहिली सभा घेतली आणि आपल्याकडून माणूस देण्यात चूक झाली, चुकीच्या माणसाला आपण मोठं केलं, मला माफ करा असं आव्हान त्यावेळी त्यांनी छगन भुजबळ यांच्या मतदारसंघात जाऊन केलं होतं. यंदाच्या विधानसभा निवडणुकीत छगन भुजबळ यांच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar पक्षाचा उमेदवार असण्याची दाट शक्यता आहे. मराठा आरक्षणाच्या आंदोलनाला भुजबळ यांच्याकडून झालेला विरोध, त्यानंतर त्यांच्या विरोधात मराठा समाजाची पसरलेली नाराजी या गोष्टींचा विचार केल्यास त्यांना या मतदारसंघात आव्हान निर्माण होऊ शकतं असं बोलल्या जातं. कारण ते करण्यात sharad pawar कुठेच कसर सोडणार नाही अशी एक शक्यता आहे. सोबतच नरहरी झिरवळ यांच्या विरोधातही प्रबळ उमेदवार देण्यात येऊ शकतो. पाठीमागे त्यांचाच मुलगा गोकुळ झिरवळ शरद पवारांची भेट घेत पक्षात प्रवेश करेल अशी चर्चा होती आणि गोकुळ झिरवळ हेच नरहरी झिरवळ यांच्या विरोधात उभे राहू शकतात अशी चर्चा होती. तर एकूणच अजित पवारांच्या आमदारांसमोर येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार असणार आहेत अशी दाट शक्यता आहे. तसंच या यात्रेच्या माध्यमातून महायुतीमध्ये असणाऱ्या मित्रपक्षांना एक मेसेज द्यायचा आणि त्यांना आपली ताकद दाखवायची असाही उद्देश या गुलाबी यात्रेचा असल्याचं मत काही जाणकारांचं आहे. महायुती सरकारने विधानसभा डोळ्यासमोर ठेवून ladki bahin ही योजना जाहीर केली, त्यामुळे या सरकारची ही अतिशय महत्त्वाकांक्षी योजना आहे आणि ज्या पद्धतीने मागच्या काही काळापासून ajit pawar स्वतः या योजनेच्या फायद्या तोट्याचं गणित सांगत आहेत तेच ते प्रत्यक्ष या गुलाबी यात्रेतून महिला आणि भगिनींना सांगतील असं दिसतंय. तसेच ही ladki bahin योजना सुरू ठेवायची असेल तर महायुती सरकारला तुम्हाला मतदान करावं लागेल याच उद्देशाने यात्रा निघाली आहे. या यात्रेतून ajit pawar प्रत्येक ठिकाणी काही सभा देखील घेत असल्याचं दिसतंय. मात्र विशेष भर त्यांचा हा महिलांच्या जनसंवादावर असणार आहे. आता याचा फायदा खरंच विधानसभेत त्यांना होईल का, याबद्दल तुम्हाला काय वाटतंय कमेंट करून नक्की सांगा.